चला हवा येऊ द्यामधून निलेश साबळेचा पत्ता कट. चला हवा येऊ द्या सीझन 2 मध्ये झळकणार अभिजित. 500 मागितले, पुण्यातल्या ATMने दिले 2500 रुपये. छप्पर फाडके देणाऱ्या जादुई ATM मशीनवर एकच लोकांची झुंबड. तांत्रिक बिघाडामुळे झालेल्या समस्येने बँक कर्मचाऱ्यांची उडाली झोप. शाळेत वेदिका चक्कर येऊन पडली आणि शिक्षकांनी तिला घरी पाठवलं. दवाखान्यात नेलं असतं तर वेदिका वाचली असती, आई वडिलांचा हंबरडा. वेदिकाला शाळेत साप चावलेला, पण कोणालाही याची भनकही लागली नव्हती. वेदिकाचा सर्पदंशाने मृत्यू. जग खूप पुढे चाललंय. कॉलेजच्या प्रोफेसर मॅडमनी विद्यार्थ्यालाच घातली लग्नाची मागणी. विद्यार्थ्याने सांगितलं, प्रेमापुरतं बस आहे, लग्न आताच नको, आधी नोकरी शोधतो. प्रोफेसर मॅडमनी डायरेक्ट घेतला गळफास. दारुड्या मित्रांनी सुजलला जबरदस्ती केली आणि फक्त 21 वर्षांच्या सुजल पाटीलला हा घाणेरडापणा वाटला. त्याने समलैंगिक संबंधाला विरोध केला आणि नशेतल्या मित्रांनी आपल्याच मित्राला पाण्यात बुडवून मारलं. मराठी भाषिकांनो, आम्ही सरकारला कसं नमवलं याचा विजय साजरा करू. 5 जुलैला वाजत गाजत गुलाल उधळत या, जल्लोष साजरा करू, ठाकरे बंधूंचं आवाहन. एका वाहनाच्या धडकेत रस्ता पार करणारा नाग चिरडून ठार झाला. लोकांनी त्या मेलेल्या नागाला रस्तेकडेला टाकलं. सामान्य वाटणारी घटना तेव्हा चमत्कारिक वाटू लागली जेव्हा काही वेळाने नागाला शोधत शोधत नागिन तिथे आली. ती त्या नागाशेजारी फणा काढून अखंड 24 तास बसून राहिली आणि शेवटी नागिनीनेही विरहात प्राण सोडला आणि फणा खाली कोसळला. या हृदयद्रावक प्रसंगाची आठवण म्हणून बनणार समाधी. एकच नाव, एकच वय आणि एकाच दिवशी 3 मित्रांनी घेतला जगाचा निरोप. साई उगले, साई जाधव आणि साई गरड यांचा बांधकामसाठी काढलेल्या खड्ड्यात पडून मृत्यू. सोनं झालं स्वस्त, महिला मंडळ उत्साहात. 7 दिवसात तब्बल 3300 रुपयांची घसरण. सोनं होणार 50,000 रुपयांपर्यंत, तज्ज्ञांचं भाकीत. नीरा नदीच्या पात्रात 17 वर्षांचा मुलगा स्नान करताना गेला वाहून. आजीबरोबर आलेला विठ्ठलाच्या दर्शनाला. लेकीचा एकुलता एक लेक वाहून गेला. आजीचा आक्रोश हृदय चिरून टाकत होता. शेतीचा खर्च परवडेना, आजी आजोबांनी स्वतःलाच जुंपलं नांगराला. देवेंद्र फडणवीस साहेब, आता तरी कर्जमाफीवर बोला काही. वर्षभरापूर्वी या चिपॉन्जीचे प्राण या तरुणाने वाचवले होते. या तरुणाला त्या चिपॉन्जीने ओळखले आणि पाण्यातून अगदी आनंदाने येत खुश होऊन 3दा मिठी मारली. व्हिडिओ होते व्हायरल. उत्तराखंडमध्ये महाराष्ट्राचे 200 पर्यटक अडकले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जाणून घेतली परिस्थिती. सर्वतोपरी मदत करू, घाबरू नका, आम्ही सोबत आहोत, एकनाथ शिंदेंचा आधार.